कवितेचं शीर्षक आहे माझ्या काळजाचा चुकलाय ठोका. माझ्या काळजाचा चुकलाय ठोका, माझ्या काळजाचा चुकलाय ठोका. मोकार हुरु हुरु वाढू लागली, चिडचिड माझी होऊ लागली, कधी ग गवसल मोका. माझ्या काळजाचा चुकलाय ठोका, माझ्या काळजाचा चुकलाय ठोका. माझी मैना माझी मैना करून ग ग माझी दैना, तुझ्या इना ग मला गमना. मला देऊ नको तू धोका, मला देऊ नको तू धोका. माझ्या काळजाचा चुकला या ठोका, माझ्या काळजाचा चुकला या ठोका. लग्नाची वरात काढूया जोरात, फिरूया पाखरावानी. म्या विचार केला या पक्का, माझ्या काळजाचा चुकला या ठोका, माझ्या काळजाचा चुकला या ठोका. कस तरी वाटाया झालंय सुरू, संसार संसार दोघच खेळू, घराच माझ्या गोकुळ करू. माझी माय दिल बाळाला झोका, माझी माय दिल बाळाला झोका. माझ्या काळजाचा चुकला या ठोका, माझ्या काळजाचा चुकला या ठोका. माझ्या जीवाला जीव संग देशील का, माझ्या घराची मालकीन होशील का. माझ्या जीवाला जीव संग देशील का, माझ्या घराची मालकीन होशील का. मला लागना झाल्या त्या भुका, मला लागना झाल्या त्या भुका. माझ्या काळजाचा चुकला या ठोका, माझ्या काळजाचा चुकला या ठोका. धन्यवाद. एक मिमिक्री आमच्या पार्टे सरांसाठी. आवाज आवडला तर जरूर टाळ्या वाजवा. सहज आपला एक प्रयत्न करतो.
मंडळी राम राम. आज माझ्या कवितांचं गाव जकातवाडी या ठिकाणी पाट्या सरांनी अतिशय सुंदर नियोजन केलं. खरं तर मला राहवलं नाही, पण जवळजवळ माझ्या कवितेचं गाव हे त्यांचं स्वप्न आज पूर्णत्वास आले असं मला वाटत आहे. पाटे सर, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.